मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत स्टार प्रवाहाने आपला दबदबा कायम ठेवला आहे. सध्या स्टार प्रवाहाच्या सर्वच मालिका चांगला टी आर पी घेताना दिसत आहेत. अशातच स्टार प्रवाह चॅनल आपला टी आर पी कायम ठेवण्यासाठी सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. अशातच स्टार प्रवाहाने आपल्या आगामी तिसऱ्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तर या नव्या कोऱ्या मालिकेत अभिनेता अभिजित आमकर आणि श्रावणी जोग हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर या नव्या कोऱ्या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा. या मालिकेमध्ये अभिजित आमकर हा अर्णव, तर श्रावणी जोग ही ईश्वरी देसाई हे पात्र साकारताना दिसणार आहे. आता या मालिकेत कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला आणि अबीर गुलाल या मालिकेतून झळकलेली अभिनेत्री सुरभी भावे ही सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. तिनेही तू ही रे माझा मितवा या मालिकेचं प्रोमो शेअर करत लिहिलंय, कलाकार म्हणून कायमच छान भूमिका करायला मिळणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. दरवेळी ते पूर्ण होतंच असं नाही, कारण भूमिका किती जीव ओतून केली तरी त्यात उत्तम चॅलेंज, उत्तम टीम, उत्तम प्रेक्षकांची साथ मिळणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. आता हे सगळं गणित जुळून आलंय आमच्या नवीन तू ही रे माझा मितवा या मालिकेमुळे. महाराष्ट्राच्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर लवकरच आपली भेट होणार आहे. आजवर जसं प्रेम केलं तसंच किंवा त्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या या भूमिकेवर सुद्धा कराल अशी खात्री आहे. तेवीस डिसेंबरपासून रात्री साडेदहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर तू ही रे माझा मितवा, शर्वरी आणि अभिजित let's rock असं म्हणत सुरभी भावेने हा प्रोमो शेअर केला आहे. तर स्टार प्रवाहावर आगामी तू ही रे माझा मितवा या नव्या कोऱ्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.